नमस्कार मित्रांनो, तन्वी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत
मैद्याची पापडी.
त्यासाठी लागणारे साहित्य.
पाव किलो मैदा, ओवा अर्धा चम्मच, मीठ आहे.
मग आता सगळ्यात आधी काय करणार?
सगळ्यात आधी आपण मीठ टाकूया. मैदा आधी चाळून घेतलेला आहे, मग ओवा टाकूया.
म्हणजे तुम्ही चायसोबत किंवा नाश्त्यासाठी, स्नॅक्ससाठी तुम्ही वापरू शकता आणि खायला पण खूप टेस्टी असते आणि बनवायला पण अगदी सोपी असते.
अर्धा वाटी तेल.
अर्धा वाटी तेल टाकायचे.
मिक्स करूया तेल थोडं, मग पाणी हळूहळू टाकून मळून घेऊया.
तेल सगळं पिठाला लागलं पाहिजे.
तेल टाकल्यावर पीठ असं घट्ट व्हायला पाहिजे, तेवढं तेल पुरेसं. थोडं थोडं पाणी टाकून मळूया, जास्त नाही टाकायचं, कडक कडक मळा.
थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं.
हां, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं.
अच्छा,
घट्ट मळायचं पीठ, जास्त पातळ नाही झालं पाहिजे.
किती उशीर असं पीठ मळायचं आपल्याला?
तर जमेपर्यंत मळायचं. तेल लावूया आणि 10 मिनिटं असं ठेवूया.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला 10 मिनटं आपण ठेवूया. 10 मिनिटानंतर त्याला थोडा अजून थोडा थिकनेस जाड झाल्यावर थोडंसं ओतून घेऊया.
मग फ्राय कर.
तेल तापून झाल्यावर आपण मग तयार करूया. तर मैदा आपला एकदम घट्ट झालेला आहे. मग आता आपण करायला लागूया.
आपण पापडी भाजायला घेऊ.
मैदे चपाती आपली लाटून झालेली आहे.
बघा, थोडी एवढी जाडी पाहिजे, जास्त पातळ नको.
जास्त पातळ पण नको, कारण की त्याला आकार देता येईल, आपलं सोपं पडेल. तर आपण त्याला आता छोट्या ग्लासाने आकार काढून घेऊया. आकार काढून झाल्यावरती त्याला असे काट्याच्या चम्मचनी, कारण की ते फुगणार नाही त्यासाठी असे करावं लागतील आपल्याला.
मग आता एक एक करून आपण त्याला सोडूया. गॅस पण आपण बारीक ठेवलेला आहे. काट्या चमच्याने आपण त्याला होल केल्यामुळे त्याला फुगले नाहीत ते. आता हलकासा ब्राऊन कलर आल्यावरती आपण तळत राहूया. आपले मस्तपैकी झालेले आहे, एकदम कुरकुरीत. आता चला आपण प्लेटीत काढून घेऊया.
पापडी तयार झाली आहे.
एकदम मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे, एकदम भारी. तर तुम्ही आता बघू शकता. तर हे तुम्ही चायसोबत सकाळी नाश्त्याला पण यूज करू शकता किंवा दिवाळीला फराळाला पण यूज करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर मी कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. चला मग पुढच्या व्हिडिओला भेटूया. बाय.